श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, बुधवारी कधीही या चौदा गोष्टी करू नका, अन्यथा तुम्ही गरीब व्हाल. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतो. ज्याप्रमाणे सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे, त्याचप्रमाणे मंगळवार हा भगवान हनुमानाला समर्पित आहे. त्याचप्रमाणे बुधवार हा बुध आणि गणपती बाप्पाला समर्पित आहे. असे म्हटले जाते की योग्य विधींनी गणेशाची पूजा केल्याने गणपती बाप्पा भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि त्यांना इच्छित वरदान देतात. या दिवसाबाबत धार्मिक शास्त्रांमध्येही अनेक नियम सांगितले आहेत जे पाळले पाहिजेत. परंतु काही लोकांना या नियमांची माहिती नसते आणि ते जाणून बुजून किंवा नकळत या दिवशी काही चुका करतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. इतकेच नाही तर या चुकांमुळे बुधग्रहाचे अशुभ परिणाम कुटुंबावरही पडतात. तर जाणून घेऊया बुधवारी कोणती कामे टाळावीत. पण त्याआधी जर तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय गणपती बाप्पा नक्की लिहा. पहिला मुद्दा, ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार बुधवारी पश्चिमेकडे प्रवास करू नये. ज्योतिषशास्त्रात बुधवारी पश्चिमेकडे प्रवास करणे अशुभ मानले जाते. विशेषतः ईशान्य दिशेला दिशाशूल असते, म्हणून अशा परिस्थितीत आवश्यक असल्यास तीळ किंवा धने खाल्ल्यानंतरच घराबाहेर पडा. दुसरे म्हणजे बुधवारी काळे कपडे घालू नयेत. शास्त्रानुसार बुधवारी काळे कपडे घातल्याने वैवाहिक जीवनावर वाईट परिणाम होतो आणि पती पत्नींमध्ये तणाव निर्माण होणे असे मानले जाते. तिसरा क्रमांक, याशिवाय बुधवारी काळे कपडे घालू नयेत. तुम्ही कोणत्याही महिलेचा अपमान करणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. असे मानले जाते की जर या दिवशी कोणत्याही मुलीचा किंवा महिलेचा अपमान झाला तर देवी लक्ष्मी कोपते. तसेच यामुळे तुमच्या घरात आर्थिक संकट निर्माण होऊ शकते. क्रमांक चार, शास्त्रांनुसार बुधवारी खीर, रबरी, चेन्ना इत्यादी दुग्धजन्य पदार्थ बनवणे टाळावे, कारण असे करणे अशुभ मानले जाते. पाचवा मुद्दा, जर तुम्हाला बुधवारी रस्त्यावर एखादा शंड भेटला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका, त्याला काहीतरी दान करा. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला नपुंसक म्हटले जाते, म्हणून या दिवशी नपुंसकांना भेटणे हा एक शुभ योगायोग मानला जातो. सहावा क्रमांक, बुधवारी केसांशी संबंधित कोणतीही वस्तू जसे की कंगवा, तेल, साबण, केस ड्रायर इत्यादी खरेदी करू नका, कारण असे केल्याने बुधग्रहाला राग येतो. या दिवशी टूथब्रश इत्यादी खरेदी करू नका.
क्रमांक सात, बुधवारी पैशांशी संबंधित कोणताही व्यवहार करू नये. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते या दिवशी कोणालाही पैसे उधार दिल्याने किंवा कोणाकडून कर्ज घेतल्याने एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणून बुधवारी कोणालाही उधार पैसे घेऊ नका किंवा पैसे उधार देऊ नका. क्रमांक आठ, जर बुधवारी तुमच्या घरी कोणत्याही गरीब व्यक्ती किंवा गाय आली तर त्यांना हाकलून लावू नका. याचा बुधग्रहावर प्रतिकूल परिणाम होतो. त्यांना हाकलून लावण्याऐवजी गरिबांना अन्न द्या आणि गाईला रोटी, गवत किंवा पालक द्या. क्रमांक नऊ, बुधवारी तुमच्या बहिणी, मुली, भाची किंवा पुतण्याशी गैरवर्तन करू नका आणि त्यांच्यावर हात उचलू नका. या दिवशी त्यांच्या छोट्या मुल चुकाही माफ केल्या पाहिजेत. क्रमांक दहा, मुलीच्या आईने बुधवारी डोके धुवू नये. असे केल्याने मुलीची तब्येत बिघडते किंवा तिला काही समस्यांना तोंड द्यावे लागते. क्रमांक अकरा, काही लोकांना पान खाण्याची खूप आवड असते, पण ते बुधवारी पान खात नाहीत. असे मानले जाते की यामुळे पैशांचे नुकसान होते आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. क्रमांक बारा, बुधवारी हिरवे हिरव्या रंगांचे पदार्थ खाऊ नका. हो, हिरव्या भाज्या बुधग्रहाशी संबंधित असल्याने बुधवारी धने, पालक, मूगडाळ इत्यादी शिजवलेल्या हिरव्या भाज्या खाणे टाळावे. असे केल्याने बुधग्रहाचा प्रभाव पडू लागतो आणि कुटुंबात समस्या येऊ लागतात. याशिवाय बुधवारी स्वयंपाकघराशी संबंधित अनेक वस्तू खरेदी करू नये. बुधवारी हिरवी मिरची, धने, पालक तसेच हिरवी मसूर खरेदी करू नये. बुधग्रह हिरव्या रंगांशी संबंधित मानला जातो. अशा परिस्थितीत या गोष्टी बुधग्रहाशी स्थिती कमकुवत करतात. क्रमांक तेरा, बुधवारी चुकूनही कोणत्याही हत्तीला इजा करू नका, अन्यथा तुम्हाला भगवान गणेशाच्या क्रोधाला सामोरे जावे लागू शकते. यामुळे आपल्यावर नवीन संकट येऊ लागतात. याशिवाय पूजेमध्ये तांदूळ खूप पवित्र मानला जातो, परंतु गणपतीला कोरडे तांदूळ अर्पण करू नये. क्रमांक चौदा, बुधवारी तुमच्या मुलीला सुट्टी देणे तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलींसाठी खूप वेदनादायक असू शकते. जर तुमच्या मुलीला मुलीच्या बुधग्रहाची स्थिती वाईट असेल तर तुम्ही अशी चूक अजिबात करू नये. बुधवारी आपल्या मुलींना सासरच्या घरी पाठवू नये अशी एक श्रद्धा आहे. या दिवशी तुमच्या मुलीला निरोप दिल्याने वाटेल काही अपघात होण्याची शक्यता जास्त असते. एवढेच नाही तर तुमच्या मुलीचे तिच्या सासरच्या लोकांशी असलेले नातेही बिघडू शकते. हे चौदा उपाय बुधवारी करावेत. पहिला क्रमांक, ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी देवी दुर्गेचे ध्यान करताना दुर्गा सप्तष्टकाचे पठण करावे.
असे केल्याने जीवनात समृद्धी येते, कोणत्याही प्रकारचे वाईट घडत नाही आणि कुटुंबात आनंद आणि शांती राहते. बुधवारी दुर्गा सप्त अष्टाचे पठण केल्याने त्या पठणाचे पुण्य एक लाख वेळा पठण करण्याइतके असते असे म्हटले जाते. दुसरे म्हणजे बुधवारी हिरवी मूगडाळ दान करावी. तसेच या दिवशी कुटुंबासह हिरवी मूगडाळ खाणे फायदेशीर मानले जाते. असे केल्याने कुंडलीत बुधग्रहाची स्थिती मजबूत होते आणि गणपती आणि लक्ष्मीचा आशीर्वादही कायम राहतो. तुम्ही बुधवारी शिवलिंगावर हिरवा मूग देखील अर्पण करू शकता. तिसरा क्रमांक, जर तुम्ही आर्थिक समस्यांमुळे कर्जाने त्रस्त असाल तर दर बुधवारी रिहता गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. असे केल्याने जीवनात हळूहळू आनंद आणि समृद्धी येते आणि अडथळे देखील दूर होतात. ध्यान लक्षात ठेवा की ऋणहर्ता गणेश स्तोत्राचे पठण केल्यानंतर भगवान गणेशाची आरती करा. क्रमांक चार, शमीची पाने आणि दुर्वा दर बुधवारी गणपतीला अर्पण करावेत. जर शमीची पाने उपलब्ध नसतील तर दुर्वा अर्पण करता येतील. दुर्वा अर्पण करण्यापूर्वी लक्षात ठेवा की एकवीस दुर्वांची गाठ बनवली जाते आणि अशा प्रकारे गणेशजींच्या डोक्यावर एकवीस दुर्वा गाठी अर्पण केल्या जातात. दुर्वा अर्पण केल्याने भगवान गणेश लवकर प्रसन्न होतात आणि सर्व सांसारिक इच्छा पूर्ण होतात. क्रमांक पाच, बुधवारी गाईला हिरवे गवत किंवा पालक खायला द्यावे. असे केल्याने तेहतीस कोटी देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात आणि ग्रहदोषांचे दुःखही दूर होते. पण लक्षात ठेवा की तुम्ही गाईला कमीत कमी तीन महिने गवत किंवा हिरवा पालक खायला द्यावा. त्यानंतर तुम्हाला परिणाम मिळायला सुरुवात होईल. गाईला या गोष्टी खायला दिल्याने जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये मदत होईल. अडचणी हळूहळू कमी होतील. क्रमांक सहा, राहूच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी रात्री डोक्याजवळ नारळ ठेवा आणि झोपा. दुसऱ्या दिवशी दक्षिणेसह हे नारळ गण गणपतीला अर्पण करा आणि गणेश स्तोत्राचे पठण करा. यामुळे घरात धन समृद्धी, आनंद आणि शांती येते. सातवा क्रमांक, बुधवारी गणपतीला शमीची पाने अर्पण केल्याने बुद्धी तीक्ष्ण होते आणि घरगुती कलह देखील नष्ट होतात. गणपतीला लाल सिंदूर आणि बुंदीचे लाडू अर्पण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. क्रमांक आठ, जीवनात पसरलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी बुधवारी नपुसकांना पैसे दान करा. यानंतर त्यांच्याकडून काही पैसे परत घ्या आणि ते पूजास्थळी ठेवा. यामुळे तुमचे झोपलेले नशीब जागे होईल.
क्रमांक नऊ. जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन गोडवाने भरायचे असेल तर बुधवारी हे करा. या दिवशी भगवान गणेशाची पूजा करताना हळदीमध्ये थोडे तूप मिसळा आणि भगवानांच्या कपाळावर तिलक लावा. त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावा. क्रमांक दहा. जर तुमच्या व्यवसायावर किंवा तुमच्यावर कोणाची वाईट नजर असेल तर इतरांच्या वाईट नजरेपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी बुधवारी एक पिवळा लिंबू घ्या आणि त्या लिंबावर काळ्या रंगाने सात लहान टिपके काढा. आता त्या लिंबाच्या मधोमध चार समान तुकडे करा आणि एका चौरस्त्यावर जा आणि चार वेगळ्या दिशेने एक तुकडा फेकून द्या. क्रमांक अकरा. जर तुमच्या आयुष्यात गोडवा आला असेल तर जीवनातील समस्या दूर करण्यासाठी आणि नातेसंबंध मजबूत करण्यासाठी बुधवारी स्नान केल्यानंतर चिंचेचे पॅकेट घ्या आणि ते भगवान गणेशाच्या मंदिरात अर्पण करा. क्रमांक बारा. जर तुम्ही बुधवारी शहराबाहेर कुठेतरी प्रवासाला जात असाल तर तुमचा प्रवास यशस्वी करण्यासाठी चिंचेचे हे पॅकेट घ्या. यासाठी बुधवारी प्रवासादरम्यान एक पिवळा लिंबू सोबत ठेवा. प्रवासावरून घरी परतल्यावर ते लिंबू वाहत्या पाण्यात टाका. क्रमांक तेरा. जर तुम्हाला काही दिवसांपासून नोकरीशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर बुधवारी तूप, साखर, पिठी साखर आणि पांढरे तीळ मिसळून लाडू बनवा आणि ते भगवान गणेशाला अर्पण करा. जर तुम्हाला तिळाचे लाडू बनवता येत नसतील तर पांढरे तीळ, थोडे तूप आणि थोडी पिठी साखर वेगळे घ्या आणि मंदिरात दान करा. क्रमांक चौदा. जर तुमचे मूल तुमचे ऐकत नसेल आणि स्वतःहून का सर्व काही करत असेल तर तुमच्या मुलाला तुमच्या बाजूने मिळवण्यासाठी आणि मुलाशी संबंधित इतर शुभ परिणाम सुनिश्चित करण्यासाठी बुधवारी मंदिरात किंवा धार्मिक स्थळी ब्लँकेट दान करा. जर ब्लँकेट काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे असेल तर ते आणखी चांगले आहे. सार्वजनिक हित लक्षात घेऊन घेऊन माहिती दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेनुसार ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ला वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणताही दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.